जय शिवराय सोहमजी.
जय शिवराय.
आता आपली माण तालुक्यातली मराठ्यांची टीम गावाकडे चाललेली आहे आरक्षण घेऊन यशस्वी होऊन. तर तिथं गेल्यानंतर तुमचं पुढचं नियोजन काय किंवा कसा उत्साहात तुम्ही साजरं करणार आहे?
अ, जय शिवराय बांधवांनो, अ, आमच्या माण खटाव अ, मराठा क्रांती मोर्चा टीमचा असं डिस- अ, असं डिसाईड झालंय की आपण उद्या सकाळी सात वाजता मोगराळे येथे मोठ्या संख्येने यायचं आहे, कारण हा आपला ऐतिहासिक विजय आहे. तर आपल्याला खूप मोठ्या ताकदीनं आपल्याला साजरा करायचा आहे. तर माण तालुक्यातल्या प्रत्येक मराठा बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे की सगळ्यांनी मोठ्या संख्येनं मो मोगराळे येथे सात वाजता यायचं आहे. मग आपण मोगराळे ते मलवडी, मलवडी ते दहिवडी, दहिवडी ते गोंदावले, गोंदावले ते म्हसवड अशी भव्य दिव्य मिरवणूक काढणार आहे. तरी प्रत्येकाने ज्या ज्या लोकेशनला जवळ भेटता येईल आणि त्या मिरवणुकीत सामील होता येईल त्या हिशोबाने सगळ्यांनी यायचं आहे आणि आपला हा ऐतिहासिक विजय मोठ्या धुमधामामध्ये साजरा करायचा आहे, एवढीच विनंती.
हर हर
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला, जारांगे पाटील आप आगे बढो.